नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या हदगाव या भागामध्ये आहे. नुकतीच या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा झाली. या सभास्थळी जी मंडळी होती, जे नागरिक या ठिकाणी होते, जे शिवसैनिक या सभे ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी आले होते, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. दादा, कशी झाली सभा, काय भावना आहे तुमच्या, काय सांगाल का?
सभा एक नंबर झाली. आम्हाला गद्दारांना गाडून निष्ठावंतांना निवडून आणायचं आहे, यासाठी आम्ही हिमायतनगर तालुक्यातून इथं हदगाव इथे आलेलो आहोत.
गद्दारांना गाडून निष्ठावंतांना निवडून आणायचं अशी सुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी दिली. काय काय सांगाल मामा, आज इथं आलात तुम्ही, कुठून आलात, काय नाव?
शिवनी, हदगाव तालुका.
काय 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 म्हणाले उद्धव साहेब या ठिकाणी?
नंबर एक बोलले उद्धव साहेब. शेतकऱ्याविषयी पुष्कळ प्रश्न घेतले त्यांनी. शेतकऱ्याला तुमचा विम्याचा हे करतो, शेतकऱ्याचा भाववाढ देतो, पुष्कळ समस्या त्यांनी मिटवलेल्या आहेत.
गद्दाराबद्दल सुद्धा त्यांनी शब्द व्यक्त
निव्वळ गदाराबद्दल त्यांनी सांगितलं, गदाराला गाडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जनता
जनता सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही त्याला.
जनता सुद्धा. या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत. दादा, काय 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 माहिती, काय सांगाल आज उद्धव साहेबांनी या ठिकाणी सभेमध्ये
आज या वातावरणामध्ये काल रात्री भरपूर प्रमाणात ऊन, वारा, पाऊस होता आणि आज 40-42 डिग्री टेम्परेचर आहे. हा जनतेचा रोष आहे. जनतेमध्ये सरकारच्या विरोधात फार मोठा आक्रोश आहे, कारण की 400चा गॅस 1200वर गेला, 600चा DAP 1400वर गेलं आणि अजून परत जर सरकार जर आलं, हे मोदी सरकार आलं तर याचेच भाव दुपटीनं वाढणार आहेत. आज लोकांमध्ये एक चर्चा आहे की आमच्या मतदारसंघामध्ये 50 कोटी रुपये भाजपवाल्यांनी दिलेले आहेत. आता एक विचार करा, एवढे कोट्यावधी रुपये जर खर्च करत असतील हे भाजपवाले तर हे काढणार कुठून? आता तुमच्या आमच्या खिशातून काढणार आता. त्यामुळे हा जनतेचा रोष आहे. जनता स्वयंस्फूर्तीनं इथं आलेली आहे. कोणाला गाडी देईल नाही, कोणाला घोडी देईल नाही एवढ्या उन्हामध्ये. आणि तिथे ACचे टेंट टाकतात मोदीच्या, फडणवीसच्या आणि शिंदेच्या सभेला, पण लोक बसायला तयार नाही. याच्यापासून तुम्ही ओळखून घ्या की जनता काय करणार आहे, पलटी देणार आहे, मोदीला तोंडावर पाडून एकनाथ शिंदेला घरी बसवणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घरी बसवणार असा देखील आरोप या ठिकाणी केला जातो. दादा, कुठून आला तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
आम्ही जयपूर तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली, छत्रगुण ढोरे. सर, आम्ही मागच्या वेळेस हेमंत पाटील उभे होते 15 दिवसापूर्वी, आम्ही 1250 मतदान दिलं होतं. शेवटच्या टोकले आम्ही विदर्भाच्या टोकले, तिकडे 160 किलोमीटर गाव आहे माझं इथून. आम्ही तिथून आलो असो खर्चानं उद्धव साहेबाची सभा ऐकायसाठी. तर आम्ही पूर्ण करूनसुद्धा हेमंत पाटील साहेब आमच्या गावामध्ये एक वेळेस बी आले नाही. आता बंटी बबले गेले तिकडे यवतमाळमध्ये. हां, तर तिकडं काय होणार आहे त्याचं? तिकडं तेच होणार. हे इथून हाकलून दिले, तिकडं तेच होणार. तर आम्ही उद्धव साहेबावर करणारे, प्रेम करणारे एकनिष्ठ शिवसैनिक आहे आणि यावेळेस बी 1250 मतदान देणार म्हणजे देणार जयपूर गावातून.
जयपूर गावात.
हां, एक नंबरची लीड देणार.
अजूनही काही नागरिक या ठिकाणी शिवसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय आहे. दादा, काय माहिती आहे, कुठून आलात तुम्ही? उद्धव साहेबांची या ठिकाणी सभा झाली, संपन्न झाली. समोर या, समोर या, समोर येऊन बोला. काय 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 माहिती?
आम्ही हिमायतनगर तालुका पळसपूर या गावून आलेलो आहे. मागच्या वेळेस जे आत्ताचे उमेदवार बाबुराव कदम यांनी भावनिक राजकारण करून लढून पडून या ठिकाणी लोकांची सहानुभूती घेतली होती आणि भरघोस मताने लोकांनी त्यांना मतदानसुद्धा केलं होतं. पण यावेळेस उलटी परिस्थिती आहे. यावेळेस त्यांच्या भूलतापाला बळी पडणार नाहीत. त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस हा असा नाग आहे, या महाराष्ट्राला कलंकित राजकारणी आहे. त्यांना धडा शिकवण्यासाठी हा सर्व मतदार या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सभेला उपस्थित राहिलेला आहे.
गंभीर आरोप देखील या ठिकाणी अनेक शिवसैनिक करताना पाहायला मिळतात. दादा, कुठून आलात तुम्ही, काय नाही तुमचं आणि काय भावना व्यक्त कराल? सभा ऐकली, काय काय मिळाले उद्धव साहेब?
ऐकली. उद्धव साहेबावर सगळ्या लोकांचं मत आहे. उद्धव साहेबासंग गद्दारी केली आणि याच्या अगोदर जे उमेदवार उभा होता विधानसभेला नागेश पाटलाच्या विरोधात, ते भावनिक भावनिक म्हणून लोकांनी मतदान दिले. तरी आमच्या इथून 100% मतदान नागेश पाटील आष्टीकर यांना पडेल.
आमगावान.
आमगव्हाण.
काय काय नाव दादा, कुठून आलात तुम्ही, काय सांगा?
अमृतराव देशमुख
आम्ही आमगावून आलो. बालासाहेब देशमुख, माजी सरपंच, 25 वर्ष गावचा कारभार केला.
सरपंच
बाबुराव
उद्धव साहेबांचं भाषण ऐकलं, काय म्हणाले?
साहेबासंघ आम्ही जिल्हा परिषद सदस्य होते तेव्हापासून होतो, पण बाबुराव साहेबांना फक्त तोंडावरून हात फिरून आपल्या आपला स्वार्थ साधून घेतला आणि गावगावच्या कार्यकर्त्याची माती केली. विधानसभेला सुद्धा नागेश पाटलाला ज्यावेळेस हेमंत पाटील उभे होते एक खासदारकीला, त्यावेळेस बाबुराव कदम निवडून आले असते, पण बाबुराव कदमने हेमंत पाटलापासून काय घ्यायचं घेतलं आणि माघार घेतली आणि विधानसभेला सुद्धा माधुरा पाटलापासून बोलून याने युती करून अपक्ष राहिले. पण सारोसारो शेतकऱ्याचे आमच्या निवघा सर्कलच्या कार्यकर्ते सगळ्या मतदाराला कळालं की बाबुरावपासून काही फायदा नाही. उगं बाबुरावनं लोकांची दिशाभूल केली आणि बाबुराव साहेबांना सगळ्याचा सत्यानाश लावला आणि स्वतःचा स्वार्थ करून घेतला. आणि आजच्या पोझिशनला आमगावांमध्ये जास्तीत जास्त मतानं नागेश पाटलालाच मतदान पडेल एवढे आम्ही ग्वाही देतो.
या ठिकाणी नागेश पाटलालाच मतदान पडेल अशी देखील भावना व्यक्त केली जात आहे. एक मिनिट, काय दादा, कुठून आलात तुम्ही, काय नाव?
हिमायतनगर तालुक्यामध्ये बळीराम सभा ऐकली.
सभा ऐकली, सभा ऐकली आता?
मी बळीराम देवकते, हदगाव हिमायतनगर तालुका खरेदी विक्री संघाचा चेअरमन.
कशी परिस्थिती राहील तुमच्या मतदारसंघात?
नागेश पाटलासाठी नंबर 1 परिस्थिती आहे, कारण नागेश पाटील निवडून आले म्हणून जाहीर करायला हरकत नाही, पण मतदान करण्यासाठी 1-2 दिवस बाकी आहे. हे 2 दिवस गेल्याच्या नंतर आपोआप साऱ्या गोष्टी होऊन जातील.
या ठिकाणी मोठ्या संख्येने जे शिवसैनिक आहेत, या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित झालेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा ऐकण्यासाठी लाखोचा जनसमुदाय हदगाव या भागामध्ये उपस्थित झाला आणि त्यांची ही सभा ऐकली. येणाऱ्या या 26 तारखेला नागेश पाटलांना बहुमताधिक्याने निवडून देऊ अशा सुद्धा भावना यावेळी व्यक्त केल्या जातात. माझ्या सकाळी उदास मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.